हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो श्रावण महिना संपण्यापूर्वी तुम्ही नक्कीच ऐका. तुमचे कितीही मोठे दुःख असो, संकट असो, त्याचा सर्व काही नायनाट होणार आहे. कारण स्वतः देव तुम्हाला आज काहीतरी सांगत आहे, देवदूत तुम्हाला आज काहीतरी सांगत आहे. तर देवदूत म्हणत आहेत, तुमच्या खूप जवळची व्यक्ती इतक्या दिवसांपासून तुमच्याशी बोलत नाही, पण त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे, बोलून तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे. आता त्यांना वाईट वाटत आहे आणि अस्वस्थ देखील वाटत आहे आणि ते रात्रंदिवस तुमच्याबद्दल विचार करत आहेत की त्यांनी तुम्हाला कसे आणि का दुखवले आहे. तुम्ही दोघांनी भूतकाळातील गैरसमज विसरून प्रेम, आनंद आणि पूर्ततेने भरलेले नवीन जीवन सुरू करावे अशी आता स्वतः देवाचीच इच्छा आहे. देव म्हणतो, मी तुम्हाला एक मोठा आर्थिक चमत्कार पाठवत आहे, ज्यामुळे तुमच्या सर्व आर्थिक चिंता कायमच्याच दूर होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर का देवावर विश्वास असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. अभिनंदन, देवाच्या कृपेने या आठवड्याच्या शेवटी तुमचा फोन गुड न्यूजसह वाजणार आहे. विश्वास आणि कृतज्ञतेने दावा करा. तुमचा बँक बॅलन्स तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्तीसह फुटणार आहे. देव म्हणतो, मी तुझ्यासाठी अशक्य ते शक्य करीन. आपल्या आशीर्वादासाठी सज्ज व्हा, आपल्या चमत्कारासाठी सुद्धा तुम्ही लगेच सज्ज व्हा. मित्रांनो, तुम्ही जर का नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. दोन हजार चोवीस हे वर्ष आशीर्वाद, नवीन संधी आणि विपुलतेने भरलेले आहे. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईन. जिथे देव आहे तिथे आशा आहे. देव सदैव आपल्या पाठीशी असल्यामुळे नेहमीच आशा असतेच. परमेश्वर आज तुमचे जीवन बदलत आहे. तुमच्या सर्व दुःखाचे आनंदात रूपांतर करण्यासाठी तो तुमच्या आयुष्यात येत आहे. तुम्हाला ज्या वेदना होत आहेत त्याची तुलना येत असलेल्या आनंदाशी होऊ शकत नाही, कारण तो आनंद खूप मोठा असणार आहे. अभिनंदन, आता तुझ्या घरी एक चमत्कार होणार आहे, ते प्राप्त कर, असे देव स्वतः तुम्हाला सांगत आहे. ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला देवावर खूप मोठा भक्तिमय मनातून विश्वास ठेवायचा आहे. देव म्हणतो, शत्रूने तुम्हाला काय सांगितले आहे याची काळजी करू नका. तुम्ही जीवन बदलणाऱ्या चमत्काराच्या पुढे आहात. काहीतरी चांगले घडणार आहे जे तुमच्या शत्रूंना आश्चर्यचकित करेल. तुम्ही मोठ्या यशाच्या आणि नवीन संधीच्या मार्गावर आहात. आज रात्री तुम्ही झोपत असताना तुम्ही ज्या चमत्कारासाठी प्रार्थना केली होती ती देव देईल. ते वैभवशाली असेल आणि ते तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूरसुद्धा करेल. देव म्हणतो, मी तुझ्यावर प्रेम करतो कारण मी तुला निर्माण केले आहे. हे सर्व तुमच्या मालकीचे आहे म्हणून नाही, तर मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू खास आहेस. देव म्हणतो, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वादळात मी तुझ्यासोबत राहिलो. मी तुला आवश्यक ते सर्व दिले आहे. मी नेहमीच तुझे रक्षण करेन. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वादसुद्धा देईल. अचानक तुम्हाला योग्य लोक भेटतील. तुमचे आरोग्य सुधारेल. बंद असलेले दरवाजे आता उघडतील. ध्येय गाठले जातील आणि प्रश्नांचे उत्तर दिले जातील. या महिन्याच्या समाप्तीपूर्वी तुम्हाला चमत्कारी उपचार मिळेल. आजारपण आणि कर्जातून संपूर्ण नायनाट होईल. देव तुम्हाला वेदना, संघर्ष आणि अभावातून बरे, सहजता आणि विपुलतेकडे हलवत आहे. तसेच आता तुम्हाला याची आवश्यकता असल्यास स्वामी आई टाईप करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा. देव दरवाजे उघडणार आहे, विचलन रोखणार आहे. तो तुमचे मन नवीन करेल आणि तुम्हाला तुमची शांती परत देईल. आजपासून तीन आठवडे तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे वेगळ्या ठिकाणी असाल. उद्याची काळजी करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे आहे ते देण्याचे काम करत आहे. तुम्हाला विश्वासाकडून एक अद्भुत आणि अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. तुम्ही मात्र विश्वासाने आणि भक्तिमय हृदयाने ते स्वीकारण्यास तयार राहा. देवदूत म्हणत आहेत, भूतकाळात ज्यांनी तुम्हाला रडवलं ते भविष्यात तुम्हाला हसवणाऱ्या आशीर्वादाच्या तुलनेत काहीच नाही. तुम्हाला जे हवे आहे ते आधीच तुमचे आहे. तुमचा जन्म होण्यापूर्वी ते ताऱ्यांमध्ये लिहिले होते. देव म्हणतो, तुझ्या चांगल्या आणि वाईट काळात मी सदैव तुझ्यासोबत आहे. मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुम्ही जर का ह्या मताशी सहमत असाल तर देव माझ्यासोबत आहे असे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा.
तुम्ही हे पाहत असल्यास तुमचे सर्वोत्तम दिवस या क्षणापासून सुरू होतात. तुमचे शरीर बरे होईल आणि सर्व अडचणीसुद्धा दूर होतील. सर्व काही स्वतःहून शोधण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही करता त्या प्रत्येक गोष्टीत, तुम्ही जिथे जाल तिथे देवाचा आवाज ऐका. देवदूत म्हणत आहेत, देव तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती पाठवेल जो भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर असेल. ती व्यक्ती तुमचे आयुष्य कायमचेच बदलेल. देव म्हणतो, जेव्हा तुम्ही पाण्यातून जाल तेव्हा मी तुमच्याबरोबर असेन. ते तुम्हाला पिळवटून टाकणार नाहीत. जेव्हा तुम्ही अग्नीतून चालता तेव्हा तुम्हाला जाळले जाणार नाही आणि ज्योत तुम्हाला भस्म करणार नाही. देव तुम्हाला आनंदी अंतःकरणाने आणि शांत आत्म्याने आशीर्वाद देईल. हे आधीच तुमचे आहे. पैसा, प्रेम, आरोग्य, घर, परिपूर्ण करिअर आणि अनेक आशीर्वाद. आज रात्री तुम्ही झोपत असताना ज्या चमत्कारासाठी प्रार्थना केली होती ती देव तुम्हाला देईल. विश्वास ठेवा, ते गौरवशाली असेल आणि तुमच्या जीवनातील सर्व चिंता, परेशानी, दुःख, संकट दूर करेल. तसेच जर देव तुम्हाला वाट पाहायला लावत असेल तर तुम्ही जे मागितले त्यापेक्षा जास्त मिळण्यासाठी मिळवण्यासाठी तयार राहा. देव तुमच्यामध्ये आणि तुमच्याद्वारे सध्या जे काही करत आहे ते भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे, जे फक्त तोच पाहू शकतो. देव म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनाकडे नेणारा प्रकाश असेल. या आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला एक सुवर्ण संधी प्राप्त होईल. तुमच्यासाठी काहीतरी अनपेक्षित आणि आश्चर्यकारक घडत आहे. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे दहा पटीने गुणाकार करून परत येतील. देव तुम्हाला एवढा पैसा आश आशीर्वाद देईल की पिढ्यानपिढ्या टिकेल. मी तुझा देव आहे आणि तू या पृथ्वीवर असेपर्यंत मी तुझी काळजी घेईन. मी तुला बनवले आहे आणि मी तुझी काळजी घेणार आहे. मी नेहमीच तुला मदत करीन, तुझे रक्षण करीन आणि तुला वाचवीन. देव तुमच्यासाठी काहीतरी चांगले नियोजन करत आहे. हे नोकरी असू शकते, लग्न असू शकते किंवा ते तुमचे सर्वात मोठे यश सुद्धा असू शकते.
हा आठवडा संपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात खूप यश मिळणार आहे. तुम्ही कधीही कल्पना करू शकत नसलेल्या गोष्टी अधिक चांगल्या होताना तुम्हाला दिसतील. दोन हजार चोवीस शांतता, आशीर्वाद, सकारात्मकता आणि आनंदाच्या बातम्यांनी भरलेले असेल. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे. एक चांगले भविष्य तुमची वाट पाहत आहे, जे तुम्ही सध्या सध्याच्या क्षणी समजून घेण्याच्या पलीकडे आहे. ज्या कुणाला ह्या व्हिडिओची गरज असेल त्यांना हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा आणि विश्वास ठेवा की ते आश्चर्यकारक असेल म्हणून पुढे जा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. देव म्हणतो, इतके दिवस वाट पाहत होतो, तुमचे आशीर्वाद विलंबित आहेत परंतु नाकारले जात नाहीत. मी लवकरच स्फोटक आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही गमावलेले सर्व काही देव परत देईल. तुम्ही बरे व्हाल आणि तुम्ही परत जाल. तुमच्या आयुष्यात कोण आहे कोण नाही हे देवाला माहीत नाही. विश्वास ठेवा आणि सोडून द्या, कारण जो कोणी तिथे असेल तो अजूनही असेल. देवाची एक सुंदर योजना आहे आणि ती नेहमीच चांगली असते, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना मला माहीत आहेत. परमेश्वर घोषित करतो, तुमच्या प्रगतीसाठी आणि तुम्हाला नुकसान न करण्याच्या योजना आहेत. तुम्हाला आशा आणि भविष्य देण्याची योजना आहे. या सगळ्याच गोष्टीशी जर का तुम्ही सहमत असाल, तुम्हाला जर का आता जे मी बोलत आहे ते जर का पटत असेल तर होय म्हणून नक्कीच टाईप करा. जेव्हा तुम्हाला चिंता वाटते तेव्हा मला प्रार्थना करा. जेव्हा सर्व काही नियंत्रणाबाहेर दिसते तेव्हा मला प्रार्थना करा. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा प्रार्थना ही तुमची सवय बनते तेव्हा चमत्कार तुमची जीवनशैली बनते. तुम्हाला न थांबवता येणारे प्रवेश अनुभवायला मिळणार आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर हीच तुमची वेळ आहे चमत्कार प्राप्त करण्याची. शांतपणे म्हणा, जेव्हा मी एकटा असतो तेव्हा देव माझा सांत्वन करणारा असतो. जेव्हा मी काहीही नसतो तेव्हा देव माझे सर्वस्व आहे. जेव्हा मी दुःखी आणि एकाकी असतो तेव्हा देव माझे गाणे आणि माझा आनंद असतो. जेव्हा मी अशक्त आणि असहाय्य असतो तेव्हा देव माझी शक्ती असतो. पुष्टी करण्यासाठी स्वामी आई नक्कीच कमेंट बॉक्समध्ये असे लिहा. प्रिय प्रभू, जगण्यासाठी आणि तुमच्या निर्मितीमध्ये आनंदित होण्यासाठी आणखी एका आश्चर्यकारक दिवसाबद्दल धन्यवाद. तुमचं विपुल प्रेम, आनंद आणि माझ्या जीवनात वाहणाऱ्या शांतीबद्दल धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचा ह्या संदेशावर जर का खरंच विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला मात्र अजिबात विसरू नका. ज्यांना या संदेशाची गरज आहे त्यांना शेअर करा. नक्कीच देव तुमचं भलं करेल. नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.